आपली शेव तयार झालेली आहे. आता तुम्हाला मी चुरून दाखवते. बघा, कुरकुरीत. आता आवाजावरून तुम्हाला समजेलच असेल की किती कुरकुरीत झालेली ही शेव. माझ्या हातावर चुरली तरी माझ्या हाताला बिलकुल तेल लागलेलं नाही आहे. आपण ह्याच्यामध्ये सोडा वगैरे काही टाकले नाही आहे. जर तुम्ही ह्याच्यामध्ये सोडा टाकला तर हळद टाकायची नाही, त्यामुळे का होतं, हे शेवला कलर काळा येतो. नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? मजेत ना? मजेतच असणार. दिवाळीच्या फराळातील सगळ्यात सोपा आणि झटपट तयार होणारा पदार्थ म्हणजे सोडा न वापरता बनवलेली कुरकुरीत तिखट शेव. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे 1 कप बेसन पीठ, हे बारीक दळलेलं पीठ आहे बेसन, हा पाव चमचा तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ टाकलं तर शेव तर कुरकुरीत होते, पण शेवमध्ये तेलही राहत नाही जास्तीचं. आता त्यामध्ये आपण हा ओवा टाकणार आहोत. ओवा असा हाताने चुरून टाकायचा. हळद, मिरची पावडर, हा थोडासा हिंग, हे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. हे सगळं साहित्य आता मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा हे तेल गरम करून घ्यायचं आहे. आपण पोहे खातो तो चमचा आहे. हे तेल आता गरम झालेलं आहे. तेल असं कडकडीत एकदम गरम करून घ्यायचं. आता ते आपण या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे चमच्याने चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता आपण हे पीठ भिजून घ्यायचे. तर मी हाताने भिजून घेते. हे पीठ आता मळून घेते. हे पीठ मळून झालं की त्याला फक्त 2 मिनटं असं पीठ फक्त असं फिरून घ्यायचं, म्हणजे शेव आपली आहे ना ती हलकी होते. ही शेवेची चकती घेतलेली आहे. आता त्याला आपण तेल लावून घ्यायचं. हे 3 येतात, एक एकदमच मोठी, एकदम ह्याच्यापेक्षा 0 नंबर येते आणि हा 2 नंबरची मी घेतलेली आहे. तर त्याला असं थोडंसं चकतीला तेल लावून घ्यायचं.
थोडंसं साच्याला पण आपण असं तेल लावून घेतलं. आता हे जे उरलेलं थोडंसं तेल आहे ते हातावर घ्यायचं आणि आपल्या पिठाला चोळून घ्यायचं. आता हे जे पीठ आहे ते आता आपण साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. आता आपण तेल गरम झालं की नाही ते पाहूया. तेल गरम झालेलं आहे. आता मी शेव पाडून घेते. आता मी पलटी करून घेते. शेवेच्यावरती जे बुडबुडे येतात ते कमी झाले की शेव पलटी करून घ्यायची. ही आलटी पलटी करून आता आपण हे तळून घ्यायचे शेव. आता आपली शेव तयार झालेली आहे, ते मी काढून घेते. शेवेचा असा थोडासा तांबूस कलर आला की आपली शेव झाली. आता मी काढून घेते. आता आपली शेव तयार झालेली आहे. आता तुम्हाला मी चुरून दाखवते. बघा, कुरकुरीत. आता आवाजावरून तुम्हाला समजेलच असेल की किती कुरकुरीत झालेली ही. ही शेव माझ्या हातावर चुरली तरी माझ्या हाताला बिलकुल तेल लागलेलं नाही आहे. आपण ह्याच्यामध्ये सोडा वगैरे काही टाकलं नाही आहे. जर तुम्ही ह्याच्यामध्ये सोडा टाकला तर हळद टाकायची नाही, त्यामुळे काय होतं, हे शेवला कलर काळा येतो. आपल्या शेवेचा कलर पण सुंदर आलेला आहे. तर तुम्हाला ही शेवेची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. तुमचा अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. आणि तुम्हाला थोडी जरी रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा मंडळी, 1000 सबस्क्राईब झाले त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. जय श्री कृष्ण.